नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव कचरा डेपो प्रकरणी प्रशासनाची चालढकल कायम. आता थेट जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन छेडणार, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर प्रमुख अक्षय बर्गे यांचा इशारा. कोरेगाव नगरपंचायतीने बेकायदेशीररित्या सुरू केलेल्या कचरा डेपो प्रकरणी कारवाई न करता प्रशासन कागदोपत्री कामकाज करत सर्वसामान्य जनतेच्या तोंडाला पाणी पुसण्याचा प्रकार करत आहेत. एकूणच ठराविक लोकांना पोसण्यासाठी सामान्य जनतेला टार्गेट केले जात आहे. कोरेगाव तालुक्याचे प्रशासन याबाबत जाणीवपूर्वक दिरंगाई करत असल्याचे स्पष्ट झाले आहे. त्यामुळे येथून पुढील आंदोलन आता थेट जिल्हाधिकारी संतोष पाटील यांच्यासमोरच केले जाईल, असा इशारा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख अक्षय संजय बर्गे यांनी दिला. महाराष्ट्र दिनी दिनांक एक मे रोजी सकाळी आठ वाजता ध्वजवंदनावेळी प्रशासकीय इमारतीसमोर कचरा उठून आंदोलन करण्याचा इशारा अक्षय बर्गे यांनी दिला होता. त्या पार्श्वभूमीवर स्वतः कचरा भरलेला ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन बर्गे आंदोलनस्थळी येत होते. मात्र प्रसंगावधान राखत पोलीस उपनिरीक्षक दीपिका मुसळे व पोलीस कर्मचाऱ्यांनी ट्रॅक्टर अडवला. आंदोलनकर्ते अक्षय बर्गे यांची समजूत घालून प्रांताधिकारी अभिजित नाईक यांच्या समवेत बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीस तहसीलदार डॉक्टर संगमेश कोडे, नगरपंचायतीचे मुख्याधिकारी विनोद जळक, उपनिरीक्षक दीपिका मुसळे, मनसेचे तालुका प्रमुख सागर संभाजी बर्गे, शेतकरी विक्रम शिंदे उपस्थित होते. सुमारे दीड ते पावणे दोन तास सुरू असलेल्या चर्चेतून कोणताही निष्कर्ष निघाला नाही. कचरा डेपोवर कारवाई करण्याच्या विषयावरून प्रशासनाने हात वर केले आहेत. अखेरीस मुख्याधिकाऱ्यांनी प्रांताधिकाऱ्यांना पत्र दिले आणि प्रांताधिकाऱ्यांनी आंदोलनकर्ते या नात्याने मला पत्र देत केवळ कागदोपत्री कामकाज केले आहे. कोरेगाव शहरातील नागरिकांविषयी प्रशासनाला काहीही एक देणे घेणे राहिले नसल्याचे आजच्या प्रकारावरून स्पष्ट झाले आहे. मुख्याधिकाऱ्यांनी शासन निर्णय आणि परिपत्रक असल्याचे सांगितले. तसेच काही परिपत्रके दिली असून त्यामध्ये जिल्हाधिकाऱ्यांना बहुतांश अधिकार शासनाने दिले आहेत असे समोर आले आहे. त्यामुळे कोरेगावच्या कचरा डेपोचा विषय सोडवण्यास जिल्हाधिकारी संतोष पाटील हेच सक्षम असल्याचे माझे मत झाले आहे. त्यामुळे येत्या काही दिवसात थेट जिल्हाधिकाऱ्यांसमोरच आंदोलन केले जाणार असून कोरेगाव कचरा डेपो प्रकरणी कारवाई करण्यास टाळाटाळ करणारे आणि या विषयास जबाबदार असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाईची मागणी करणार असल्याचे अक्षय बर्गे यांनी सांगितले.